तर बारीक आहे, चालतो तर अंग थरथरत, बोलतो तर बोबडी वळते, एवढी गंभीर परिस्थिती आहे. पण मात्र बडाई मारताना असं म्हणतो, माझा मित्र द्वारकेचा राजा आहे. पत्नी म्हणते, बडाई मारून पोट भरत नाही, 4 दिवस झाले माझे लेकरं जेवली नाहीत, तुमचा मित्र राजा आहे, जा त्याच्याकडे मागायला. तो म्हणतो, मी स्वाभिमानी आहे, मी जाणार नाही. आणि स्वाभिमानी माणसं कोणापुढे हात पसरत, मी जाणार नाही. एक दिवस रडली ती बाई, तिचं नाव सुशीला आहे. तिने म्हटलं का हो, अहो नका तुमच्यासाठी नका, माझ्यासाठी, माझ्या लेकरांसाठी एकदा जा. 4 दिवस झाले माझी लेकरं जेवली नाही, ते रडतात, मला खूप वाईट वाटतं, एकदा जा. ठीक आहे, काय मला पटला तुझा सल्ला, पण एक अडचण आहे. म्हणे काय? देवाकडे, राजाकडे आणि गुरुकडे जाताना रिकाम्या हातात जायचं नाही, काहीतरी घेऊन जायचं. तो देव, राजा, गुरु तिन्ही आहे, काय घेऊन जाऊ? 4 घरून तांदूळ आणले, बांधायला फडकं नव्हतं, इतका गरीब आहे, पण निघाले. चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, गात गात चले मन में हरे कृष्ण रामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. द्वारकोस मुक्काम करतो, द्वारकेमध्ये पोहोचतात. जो देवाचा मुख्य महल आहे, आतमध्ये प्रवेश करायचा होता, तर ते द्वारपाल आडवे झाले. ए ब्राह्मण थांब, कोण पाहिजे? माझा मित्र पाहिजे. कुठे राहतो? याच नगरमध्ये राहतो. घर कुठे आहे? हा त्यांचा महल आहे. नाव काय तुझ्या मित्राचं? भगवान श्रीकृष्ण. वेडा झाला का? अरे कुठे तू राजा, कुठे तू गरीब? अरे तो किती श्रीमंत, तू किती गरीब. नाही, मी मित्र लहानपणाचा. शक्यच नाही. अरे त्याचं पूर्ण सोन्याचं नगर आहे, तुझ्या अंगावर एक धोतर, त्याला 70 गाठे, गणित जोडत नाही. हो मित्र आहे, शक्यच नाही. सुदामदेव म्हणतात, तुमचं बरोबर आहे, मी गरीब आहे हे मला सुद्धा कळतं, मी गरीब आहे, मला माहिती आहे, पण गरिबीची मला हौस नाही. हौस आहे म्हणून मी गरीब नाही. जगामध्ये दोन गोष्टी अशा आहेत त्या कोणाला आवडत नाही, पण भोगाव्या लागतात, त्याला नाईलाज आहे. कोणत्या? एक रोग आणि एक गरिबी. या दोन गोष्टी कोणाला आवडत नाहीत, पण भोगावं लागतात, त्याला नाईलाज आहे. मी गरीब आहे तो माझा दोष नाही, माझा कर्माचा दोष आहे. ऐका, मी गरीब काय.
देखो देखो ये गरीबी, गरीबी का बुरा हाल, मैं कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ. है बचपन का यार मेरा श्याम, यही सोच के मैं आस लेके आया हूँ. अरे द्वारपालो, उस कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
अरे मी गरीब आहे, माझा दोष, माझा.